मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही जोड वगैरे पाहू शकता. धर्मराज सेठ व जितू सेठ यांच्या दावणीतील ही बैलजोडी मित्रांनो. आता ही जोडीचा व्यवहार वगैरे चालू आहे मित्रांनो. आता तुम्हाला मी संपूर्ण व्यवहार बाजी दाखवणार आहे. जोड पाहू शकता, एकदम फुल माप मोठं आहे शेतकरी मित्रांनो. जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही. किती दात होती दादा? दाताला करदात होती का? तर बघा मित्रांनो, दाताला करदात जोडी होती. आता तुम्हाला सौदेबाजी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. बघू शकता, आता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण सौदेबाजी दाखवणार आहे.
काळवाला जे काय तो कलीम उभा आहे, त्याला विचारले किती रुपये मागणार. नाही रे वसंत काका, अरे नाही पुरवडा.
बोले, 1 रुपये देणार
अरे तो कलीम उभा आहे, त्याला विचारले किती रुपये बैल मागणार.
कोणी 1 रुपये देणार?
अरे वसंत काका, नाही पुरवडा ना वसंत काका.
मांडी ना का? मांडी येते लय मी मांडी ना का?
अरे नाही, 55 देखील मागणार ना.
दिल्या पण लय.
नाही रे वसंत काका, नाही पुरवडा.
त्या पैशा.
मार्क्यानं बटा मालक नाही.
हा, अहो, 10 रुपये डॉलर आहे तुला.
म्हणा.
आणि नाही ऐकते तो.
55 फक्त मंगरुळ बैल देणार म्हणजे दुसरी ठिकाणी.
95 तुम्ही बोलला होता.
नाही, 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 95 हा, ना, ना.
आता काय म्हणता? 54, 52 मी मागा.
52 मागे चालला का?
55 बोलला.
ना, ना.
मी 52 मी मागा.
55 मागा ना म्हणतो. 52 मी मागा. हा, 55 मागा.
घ्या रे तो बैल ये वर. काय तो बैल कोणता
चालाले फॉरवर्ड बैल डावी बाजू चाला का?
गाडी चांगली पट्टी.
मार्क्यामध्ये मालक डावी बाजू फुले. उजव्या बाजूले लाईन लावणी पडेल, चाली पण लाईन लावणी पडेल. कारण की मार्क्या मारा मी तिकडे.
वासा. ओ वासा. ओ वासा.
धर्मराज सेठ नमस्कार. धर्मराज सेठ नमस्कार.
खुल्लं.
नमस्कार, नमस्कार.
दिला का आपला बैल?
हो, दिला त्यांना.
असं का? कितीमध्ये दिला?
55,000 रुपये.
55,000 रुपयाला दिला आहे का? तर गॅरंटी काय दिली धर्मराज सेठ आपण?
हा?
गॅरंटी काय दिली बैल जोडी?
मार्क्या पैशाचे मालक आपण आहे.
मार्क्या पैशाचे मालक आपण.
हो.
तर कितीमध्ये दिली जोडी तुम्ही?
एक दिला आहे.
एक दिला.
एक दिला का सिंगल?
हो, 55ला.
55,000 रुपयाला एक दिलेला आहे. तर बघा मित्रांनो, मार्क्या भाषा हे स्वतः मालक राहणार ते दादा, ते बघू शकता तुम्ही.
दाखवून द्या, बैल दाखवून द्या खाली.
जोड्या वगैरे पाहू शकता तुम्ही. आता जोड वगैरे पाहता ते सिंगल बैल वगैरे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, हा बैलचा सौदा वगैरे झालेला आहे. एकच नंबर असा बैल आहे शेतकरी मित्रांनो. बैल वगैरे पाहू शकता तुम्ही. तुम्ही घेतला का दादा? तुम्ही घेतला का म्हटलं? असं आहे का? नाव काय तुमचं? हा, विजय संजय पाटील. तर मित्रांनो, धर्मराज सेठ यांच्या दावणीतील हा बैल वगैरे घेतलेला आहे. मारक्या भाषा पड्याचे स्वतः मालक राहणार आहे मित्रांनो ते धर्मराज सेठने, ते पाहू शकता तुम्ही.
त्याला परिचय दिला हो, जात जात लागते. एवढ्या तुम्हाला 2-3 वर्ष जास्त झाले. शिंगडा शिंगडा लागते.
चला भाऊ, या.
11 वर्ष नाही बनवायचं ना शिंगडा मी आता.
11 वर्ष झाले हो.
काका, उभा राहा.
11 वर्ष. वैजापूरचा आणि चार चार चालू होत्या. हो.
नमस्कार काका.
नमस्कार.
कुठला बैल दिला आपण?
हा, इकडचा दिला.
इकडचा दिला का?
हो.
कितीमध्ये दिला दादा?
55,000.
55,000 मध्ये का? बोली बंधन कशी?
सर्व मार्क्या पैसे मालक आपण आहे. एक बाजू चालतो आपण सांगून देतो, डाव्या बाजूला चालतो.
बरं, बरं. नमस्कार दादा. कुठले आहेत आपण? मंगरुळचे आहेत का? बैल वगैरे आणला?
मित्रांनो, बघू शकता.
बघा शेतकरी मित्रांनो, मारक्या व पड्याचे स्वतः मालक राहणार आहे ते पाहू शकता तुम्ही. जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर धर्मराज सेठ धनगर यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. तर त्यांच्या दावणीतील बाकीचे या साईडला आता बैलजोडी आलेले आहे. या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करायला विसरू नका. बघू शकता तुम्ही, आता एक सिंगल बैल चालू दिलेला आहे त्यांनी, म्हणजे पाहू शकता. ही जोड कशी आहे बंटी बाबा? ही जोड कशी आहे?
ठीक आहे, 75 आहे सांगतो दादा.
75 सांगताय का? तर दाताला कशी होती? दाताला करतात होती का? कामाची कशी गॅरंटी आहे? मारक्या भाषा पड्याची स्वतः मालक राहणार आहे. 75,000 रुपये किंमत सांगायची आहे. तर बघा मित्रांनो, 75,000 रुपये किंमत सांगायची आहे. धर्मराज सेठ यांच्या दावणीतील जी बैलजोडी मित्रांनो, जोडी जर खरेदी करायची असेल तर तुम्हाला एक वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करून बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. कसं त्यांच्या दावणीत म्हणजे एकच नंबर फुल गॅरंटेड आणि गॅरंटेड माल येतो मित्रांनो. ऑनलाईनमध्ये पण तुम्ही जर स्क्रीनशॉट काढून पण जर आणला तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून बैलजोडी खरेदी करू शकता. तर बघू शकता, आता हा एक सिंगल झालेला आहे शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना एक वेळेस कॉन्टॅक्ट करू शकता. तर याच्या काय सांगताय तू तुम्ही किंमत? हा सिंगलची एक आता राहिलेला
ते दुरून बघताय अजून.
असं आहे का? नाही, ते तर दुरून बघताय. हा एकची काय किंमत सांगताय म्हणता? तो तर दिला.
याचे 75,000 रुपये.
75 सांगताय. व्यवहारामध्ये कमी जास्त करून देऊन देऊ शेतकरीला.
कमी जास्त होईल ना?
तर बघा मित्रांनो, कमी जास्त होत असतं व्यवहारामध्ये. याची आता 75,000 रुपये किंमत सांगायची आहे. आता याच्या जो एक दिला मित्रांनो, आता शेतकरी कसं आहे त्याला म्हणजे पारखतोय पहिले गाडी वखरीला चालतोय का नाही काही नाही, ते एक वेळेस पारखून पाहतो शेतकरी, त्याच्यानंतरच म्हणजे जोडी वगैरे खरेदी करण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर एक वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैल वगैरे खरेदी करू शकता. आता बघा मित्रांनो, या साईडला कसं आहे, शेतकरी आता जो बैल घेतलेला आहे त्यांनी तो सिंगल बैलला आता म्हणजे गाडीला बैलगाडीला म्हणजे लावून पाहताय की एक साईडला चालतो का दोघा साईडला चालतो, ते असं पार्कून घेता इथं बाजारामध्ये एकदम साईडला.
अरे येणार बटलं रे.
बघू शकता तुम्ही, एक नंबर गॅरंटेड बैल आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, धर्मराज सेठ त्यांच्या दावणीतील हा सिंगल बैल इकडचा आहे मित्रांनो. आणि जो तिकडचा आहे तो त्यांच्यावाला स्वतःच्या शेतकरीचा, म्हणजे एक सिंगल बैल त्यांनी त्यांच्याकडे घेतलेला आहे मित्रांनो.
अरे बोरा आकर मोक्या.
मग तुम्ही रोज या
बघा मित्रांनो, शेतकरी बैल जोडी हाकलून पाहतोय, पाहू शकता तुम्ही जोड वगैरे. कसं आहे मित्रांनो, शेतकरी कधीही बैलजोडी घेताना म्हणजे गाडी वखरीला हाकलून पाहतो मित्रांनो.
लेख राहून
तसंच व्यवहार वगैरे झाला आहे शेतकरी मित्रांनो जोडीच्या. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर जितू भाऊ धनगर व धर्मराज सेठ धनगर यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता. तसा आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.
तुटं काय रे बदला?
ओ बोंड्या.
शुक्रवार आणि
जमीन तर शनिवार करतेस तुम्ही.
चालेल.
पैसा शेत, पैसा शेत.
अरे तुम्ही आता लावते आगला तर तिनं का विचार करा पहिले.
अरे दारा मग कोण आखी?
मागे पुढे आगला ते घाबरते नाही राहिले. हो या, काही टेन्शन नाही ना, बैल चांगला झाला.
बोल.
10 रुपये पाहिजे.
देवाला अडचण नाही, देवाला अडचण नाही.
अरे 12,000 13,000 खर्च लागा ना, देवाला अडचण नाही म्हणे. असं लिहिया बोमला.
काय नाही शेवट काय असं या सांग. मी मागत ना काय 15 सांगितले ना.
चले हो.
तुझं सांग, तू तर बोल.
बैल कसा भाऊ?
देखले ना तुम्ही. जाऊ रे. तेवढा.
हा आपला तो बैल जाऊया का?
हा. देख ना, ड्रायव्हर आहे.
बोल बघायला.
15,000.
15 15.
तो मागत पण घेत दोन्ही बापांनो सारखा.
नाही रे, रे.
मागे दिले दिले, काही वांधा नाही. बोल बोल काका.
बोल ना, सांग ना तू.
तू नाही मग सांग रे.
41 सांगेल.
अरे 35,000 रुपये कैलास काका, बोल.
बरोबर ये.
मला बाकी येणार पुढे येणार पुढे.
जोडत जाय ना.
ते 17,000 रुपये दिले. हा.
31,000 रुपये देऊ कैलास काका, बोल.
चल. मोठा मोठा 20,000 रुपये बोला मग, तो तरी पण तरी मला सांगते.
आता यो अरे घेता गाठाना बघून धन्ना पाहिजे मला.
नाही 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 बुड्या, तुला माहिती
आम्ही तुला सांगायचे की जास्त ना पाहिजे
हा, काही बी मुद्दा
नाही ना.
धर भाऊ.
ना विषय बिलकुल.
हा
अशी मरत बात पाहिजे.
गोरा कोणत्या ठिकाणी बी आपण बुड्या,
गाठाना पाना विषय नाही, देवाय घ्या विषय
हे सट्टा
गोरा कोणत्या
कला.
जुगार नाही खेळायला नाडे जे होईन ते मरत
ठिकाणी बी आपण तरी गोरा दिसला
हा.
बात पाहिजे झाली
बी.
हा, नाही, बरोबर आहे ना.
हा, काल काल बाई नाही नाही ते गोरा वड्डे आहे ना रे.
हा, नाही, बरोबर. किती सांगा तुम्ही?
31 सांगेल तो काय केलं सांगा.
बोल कैलास काका.
क्या बोला रे कल?
नाही, 20,000 रुपये रे बुड्या.
हा
ते 15 वर नाही म्हणे, पण मला सांगेल 20,000.
ते का ते आमले अवघी 45 50 तयार आणता मग का आता काय आरो का एकाच बैल्यान बदला ना दोन लई ना आता.
हाँ. नहीं रे, कैलाश अच्छे है बैल मारने वाले रे.
नाही.
22,000 ना. हाँ, जाओ जाओ. ठोक.
किती बुड्या 20,000 ते काय नाही फिरायला काम नाही, मी फिरत तुला माहिती आहे ना.
एक दिला ना आणि दोन लई ना एवढा काय देऊ.
असं जोडी
हा हा
फिर एक
कितली भारी एक जोडी आवदा.
एक दिवस असं.
ये तो बैल है नहीं, जोड़ को जोड़ मंग रहे जो ऐसा है.
तो काल मग आता मग काही नाही, एक लाख देवा गिरा तर त्याला मिळून नाही चाले
ते चालला जोडी चली.
ना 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 ना
माझ्या
आणि
बोलला तर म्हणजे 31,000 हजार बोल दिया ले यार, वो गोरा चांगला है जरा.
तिथलं.
भगवा पे कर लो रे.
सजवट आहे, जात नाही गोरा.
बघा मित्रांनो, हे गोरांचा व्यवहार वगैरे चालू आहे धर्मराज सेठ यांच्या दावणीतील. पाहू शकता, गोरे पण एकच नंबर क्वालिटीचे आहे.
ले ना कम ज्यादा करके रे.
हा, एकच वेळ बदला ना. बोल बोल.
नाही म्हणा रे
अरे बछड़ा चेहरे लेके जाओ रे यार.
चांगला आहे, जात आहे.
जात के रे मालवी है रे.
बघा मित्रांनो, धर्मराज सेठ यांच्या दावणीतील ही जोडचा व्यवहार वगैरे चालू आहे. गोरे एकच नंबर क्वालिटीचे आहे.
नाही म्हणा जबल
ले ओ सवा पे कर
नाही म्हणा. हा.
ले रे अन्ना, ले ले रे, जुगल के बैल रे ये.
20,000 मध्ये जोड लागेल का?
ले लागा.
असं.
40 मध्ये लागा नाही जोड.
हाँ मास.
आई जोडणी जोडू जरा.
बैल सारखा आहे तर आणि एक रंग एक शिकायचा. देवाला हरकत नाही. आता दिशी राहत नाही ते का बरं? आम्ही सकाळी गेलो ते का दिशी राहत नाही तो दिशी आता रे.
आज काय करावं
आता सूट येत त्या.
एक नंबर क्वालिटीचे वासर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, माळवी वासर आहे मित्रांनो.
अरे वो मालक का भी फोटो ले, मालक के हाथ में दे रे.
आता मी 5-5 हजार रुपये जोडा, 2-2, 4-4 हजार.
थोडासा एक दोन रोज कसं आहे यांना पुरा हे काय रे तो नाही मारत नाही पुरा असा या किराणा थोडासा मला ना.
गाडास का गाडास मग काय सांगजा. माटी समजी वार करा मग बोल.
हे सांगा तुले कसं तू घरला मावशी म्हणून.
हा, मारे तरी चालेल तो. नाही हो, माटी समजी ना आता 21 ते 25 का
बघा मित्रांनो, आता दुसरं गिऱ्हाईक लागलेलं आहे जोडी वगैरे खरेदी करण्यासाठी. पाहू शकता तुम्ही, आता हे बाबां ते जोडचे दात वगैरे पाहत आहे. आता सौदेबाजी पण चालू होणार आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
बोला, कोणाले तर कोटवाला आहे त्या काय झाले गले चालू राहणार. बोला.
बोला.
दुरायला ना गाडा, मग पैसा देवा ना. बोला. नाही, 50 आणि 60 ना द्या 50.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही जोडला भरपूर शेतकऱ्यांनी मांग केलेली होती, पण ते जे व्यापारी आहे त्यांना म्हणजे काही परवडलेलं नाही आहे, त्यामुळे त्यांनी काही बैलजोडी दिलेली नाही. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर 71,000 रुपये किंमत ही बैलजोडीची सांगायची मित्रांनो. तसाच व्हिडिओ जर आवडेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
पडला.
जय खानदेश शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एकदम फुल करंट आहे तसे बैलजोडी मित्रांनो.